हाय हॅलो नमस्कार. चला तर मग आज आपण बनवूया चमचमीत अशी एक मसालेदार भाजी जी आहे वांग्याची, पण वाटणार नाही की ती वांग्याची आहे अशी. पहिल्यांदा काय करायचं, तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता अशी फोडणी द्यायची, चांगली तडतडू द्यायची ती मस्तपैकी असा आवाज आला ना की छान वाटतं. हिंग घालून छान परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये घालायचा कांदा, तो जरा चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे तोंडात कचकच लागू नये अशा पद्धतीनं भाजून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर घालायची आलं लसूणची पेस्ट, ती पण अशी छान परतून घ्यायची, सगळीकडे लागू द्यायची. कांदा लवकर भाजावा शिजावा याच्यासाठी जरासं मीठ आणि मग वरनं घालायचा टोमॅटो आणि ते सगळं छान असं शिजू द्यायचं. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊन एक वाफ काढू द्यायची, म्हणजे कसं टोमॅटो लवकर जरा वाफेनं शिजून जातो. आणि अशा पद्धतीनं सगळं छान शिजून झाल्यानंतर कांदा भाजलाय का बघितल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं तिखट, मीठ, हिंग आधीच घातलं होतं आपण, हळद घालायची, गोडा मसाला, किचन किंगचा मसाला घाला किंवा गरम मसाला घाला आणि तिक कांदा लसणीचं तिखट असं सगळं घालायचं. आपण चमचमीत आणि मसालेदार अशी भाजी करतोय त्यामुळे जरासं प्रमाण जास्ती ठेवलं तर हरकत नाही, त्यामुळे जरा जास्तीच घालायचं तिखट. तुम्ही केवढं खाऊ शकता झणझणीत अशा पद्धतीनं तुम्हाला झेपेल एवढं तुम्ही तिखट घातलं त्याच्यात तर एक नंबर लागते. आणि हा गरम मसाला किंवा किचन किंगचा मसाला जो काही आहे तो जरा चवीला चांगला येतो, त्यामुळे तो घातला आणि छान सगळं छान असं परतून मिक्स करून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये काय करायचं बघा, आपण जी वांगं बटाटा, मी इथे काय काय घेतलं आहे बघा, वांगं बटाटा पावटा आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या, असं सगळं त्याच्यामध्ये घातलं होतं आणि ते परत छान असं परतून घेतल्या सगळ्या भाज्या मिक्स. कधीतरी एक एक भाजी खाऊन कंटाळा येतो, मग उरलेलं असतं दोन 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 आपण काय करतो घेऊन ठेवतो, दोन दोन उरतात, एखाद दुसरं उरतं, मग ते सगळं घालायचं आणि एकदम अशी चमचमीत भाजी करायची. गरम पाणी घालायचं, कोमट घालायचं पाणी आणि मग सगळं छान असं ढवळायचं आणि शिजायला भाजी ठेवून द्यायची. जेवढी ही भाजी शिजेल ना तेवढी चांगली लागते. उकळी येऊन द्यायची अशी मस्तपैकी. आणि छान उकळल्यानंतर बटाटा किंवा आपण जे काही दाणे वगैरे घातलेत ते शिजत आलेत का बघायचे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं भरपूर असं दाण्याचं कूट, यामुळे सुद्धा चव मस्त येते. दाण्याचं कूट, थोडासा गूळ घालायचा, गूळ ऑप्शनल आहे कारण आपण चमचमीत भाजी करतोय, मला जरासा आवडतो गूळ म्हणून मी घातला होता. आणि मग हे सगळं झाल्यानंतर परत एकदा वाफ काढू द्यायची आणि हे त्याच्यानंतर आपण एक वाटण करून घेतलं होतं, ज्यामध्ये कांदा खोबरं वाटून घेतलं होतं मी, ते वाटण घातलं, छानपैकी मिक्स केलं. परत एकदा ते सगळं वाटण घातलेलं जे काही आहे ते शिजू द्यायचं मस्तपैकी, वाफ काढून द्यायची. तुम्हाला जर चमचमीत रस हवा असेल जास्ती तर तुम्ही पाणी अजून वाढवू शकता. आणि अशा पद्धतीने आपली ही वांग बटाट्याची मिक्स भाजी तयार झाली आणि भाकरीबरोबर आपण ती भाजी खाऊ शकतो. सबस्क्राईब करा तुम्ही.